मीन राशीच्या व्यक्तींचा स्वभाव, व्यक्तिमत्व आणि त्यांना 2025 मध्ये काय घडू शकते याबद्दल अधिक तपशीलवार माहिती. मीन राशी सर्वसाधारण स्वभाव. मीन राशीचा स्वभाव हा अत्यंत भावनिक, संवेदनशील आणि कल्पक असतो. या व्यक्तींच्या जीवनात सहानुभूती, दयाळूपणा आणि दुसऱ्यांसाठी आपले हक्क द्यायला ते नेहमी तयार असतात. त्यांचा स्वभाव सौम्य आणि समजूतदार असतो. मीन राशीचे व्यक्तिमत्व आकर्षक आणि गोड असते, पण कधी कधी ते अतिसंवेदनशील होऊ शकतात, ज्यामुळे त्यांना भावनात्मकदृष्ट्या अडचणी येऊ शकतात. मीन राशीचे व्यक्तिमत्वाचे काही प्रमुख गुण. 1. संवेदनशीलता. मीन राशीच्या व्यक्ती प्रत्येक गोष्टीवर गंभीरपणे विचार करतात आणि त्यांची भावना असते. त्या इतरांच्या दुःखाला खूप समजून घेतात आणि त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतात. 2. कल्पकता. मीन राशीच्या लोकांना कलेत आणि सृजनात प्रचंड रुची असते. साहित्य, संगीत, चित्रकला किंवा कोणत्याही प्रकारच्या कलेमध्ये त्यांचा विशेष रस असतो. 3. समाजप्रेम. ते इतरांच्या भल्यासाठी कार्य करण्यास तयार असतात. त्यांना समाजसेवेची गोडी लागलेली असते आणि ते नेहमीच दयाळू असतात. 4. आध्यात्मिकता. मीन राशीच्या व्यक्तींची आध्यात्मिक दृष्टिकोनाचीही एक खास वैशिष्ट्य आहे. त्यांना ध्यान, योग किंवा अन्य मानसिक शांती साधण्याचा अनुभव आवडतो. 5. निर्णय घेण्याची समस्या. मीन राशीच्या व्यक्तींना कधी कधी निर्णय घेण्यात समस्या येऊ शकते, कारण ते एकाच वेळी अनेक गोष्टींचा विचार करतात आणि त्यांना इतरांचे विचार समजून घेत असताना आपली इच्छा ठरवायला अवघड जाऊ शकते. मीन राशी 2025 मध्ये. 2025 मध्ये मीन राशीच्या व्यक्तींसाठी काही सकारात्मक बदल आणि आव्हाने असू शकतात. हे वर्ष त्यांच्या जीवनात नवीन दिशा घेण्याचे एक मोठे संधी ठरू शकते. 1. व्यक्तिमत्वातील बदल. मीन राशीच्या व्यक्ती आपल्या आत्मविश्वासात वाढ करू शकतात. यामुळे ते त्यांच्या जीवनातील निर्णय अधिक दृढपणे घेऊ शकतील. मानसिक आणि भावनिक उन्नती साधण्यासाठी ते विविध साधनांचा वापर करू शकतात, ज्यामुळे त्यांच्या जीवनाची गुणवत्ता वाढू शकते. 2. करिअर आणि कामकाजी जीवन. 2025 मध्ये मीन राशीच्या व्यक्तींच्या करिअरमध्ये बदल येऊ शकतात. त्यांना एक नवीन चांगली संधी मिळू शकते किंवा आपल्या ध्येयांसाठी कडक मेहनत करण्याची आवश्यकता असू शकते. कार्यक्षेत्रात आपली क्षमता सिद्ध करण्यासाठी हे एक चांगले वर्ष ठरू शकते, विशेषतः जर ते रचनात्मक किंवा सेवाभावी कार्यक्षेत्रात काम करत असतील.
3. वैयक्तिक नातेसंबंध. मीन राशीच्या व्यक्तींसाठी वैयक्तिक नातेसंबंधांमध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. काही जुन्या नात्यांमध्ये बदल होऊ शकतात आणि नवीन नात्यांची सुरुवात होऊ शकते. त्यांच्या अत्यधिक संवेदनशीलतेमुळे त्यांना कधी कधी इतरांच्या भावना समजून घ्यावी लागतील. संवाद साधताना त्यांना संयम राखण्याची आवश्यकता आहे. 4. आध्यात्मिक आणि मानसिक उन्नती. 2025 मध्ये मीन राशीच्या व्यक्तींसाठी आध्यात्मिक उन्नतीचे एक महत्त्वपूर्ण वर्ष होऊ शकते. यावर्षी त्यांनी ध्यान, योग किंवा साधना इत्यादी मानसिक शांततेच्या साधनांचा अधिक वापर केला तर त्यांना जीवनातील गोंधळ आणि चिंता कमी होऊ शकते. त्यांच्या आंतरिक शांतीचा विकास होईल आणि ते अधिक स्थिर आणि समजूतदार होऊ शकतात. 5. आर्थिक स्थिती. आर्थिक दृष्टिकोनातून 2025 मध्ये मीन राशीच्या व्यक्तींची स्थिती चांगली असू शकते. त्यांना त्यांच्या मेहनतीचे योग्य फळ मिळू शकते. जर त्यांनी योग्य निर्णय घेतले तर दीर्घकालीन आर्थिक स्थिरता साधता येऊ शकते. परंतु मीन राशीचे लोक सहसा दुसऱ्यांसाठी पैसे खर्च करण्यास तयार असतात, त्यामुळे आर्थिक व्यवस्थापनावर लक्ष देणे आवश्यक आहे. 6. स्वास्थ्य. मीन राशीच्या व्यक्तींच्या आरोग्याच्या दृष्टीने 2025 मध्ये मानसिक आणि शारीरिक संतुलन साधणे महत्त्वाचे असेल. त्यांना त्यांच्या मानसिक आरोग्यावर अधिक लक्ष देणे आवश्यक आहे, कारण जास्त संवेदनशीलता आणि भावनिक दडपण त्यांच्या शारीरिक आरोग्यावर परिणाम करू शकते. नियमित व्यायाम, ध्यान आणि योग्य आहार त्यांना ताजेतवाने ठेवू शकतात. 2025 मीन राशीच्या व्यक्तींसाठी एक महत्त्वपूर्ण वर्ष ठरू शकते, जिथे त्यांना मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक उन्नती मिळेल. त्यांना कार्यक्षेत्रात नवे संधी मिळू शकतात, तसेच त्यांचे वैयक्तिक नातेसंबंध आणि आर्थिक स्थितीही सुधारू शकतात. तथापि त्यांना त्यांच्या भावनांचे नियंत्रण ठेवणे आणि तंत्रशील निर्णय घेणे महत्त्वाचे ठरेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.